कालच्या वादळी पावसामुळे मोगरा गावातील नालंदा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे छत उडाल्याने मोठे नुकसान. अमरावतीच्या काही भागात कालच्या वादळी पावसाने मोगरा गावातील ITIचे वरचे छत उडून गेले असता यावर संस्थेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कर्मचारी विद्यार्थी थोडक्यात बचावले व आता विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल थेरी कशी घ्यावी असा प्रश्न इथल्या शिक्षकांना पडला असून स्थानिक तलाठी यांना घटनेची माहिती दिली आहे, अशी माहिती संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी यांनी दिली.
नालंदा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये क्लरिकल या पोस्टवर आहे. काल 4-4:30च्या दरम्यान खूप जोरात चक्रीवादळ आमच्या संस्थेकडे मोगरा येथे झालेलं आहे. त्यामुळे चक्रीवादळाचं पूर्ण पाण्याचा स्तर हा आमच्या दरवाजामधून आतमध्ये येत होता. मी दरवाजा लावायला गेलो तर एकदम तिथे पाय घसरून पडलो, तर माझ्या पायाला दुखापत झाली.
नमस्कार, मी प्राप्ती घोटकर, नालंदा औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोगरा भानखेड येथे कोपा या ट्रेडला निदेशक म्हणून काम करते. काल जे 27 मेला आमच्याकडे वादळ झालं, अचानक 4:30च्या सुमारास वादळ भरून आलं. चक्रीवादळासारखं इथे वादळ येऊन गेलं आणि खूप अतिवृष्टी झाली. तर या अतिवृष्टीत आमच्या संस्थेचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे. म्हणजे लॅब्सच्या ज्या म्हणजे कार्यशाळा ज्या आमच्या होत्या त्या कार्यशाळेमधल्या सगळ्या मशिनरीज, वरचे छप्पर उडाले. त्याच्यानंतर संगणक कार्यशाळेमध्ये पाणी जाऊन कम्प्युटर्सचे जे हाल होत म्हणजे ते पण पूर्ण पाण्याने खराब झाले आहेत. तर जवळपास 5-7 लाखांचं आमचं म्हणजे हे नुकसान झालेलं आहे. तर आमची अशीच एक विनंती होती की थोडीशी आर्थिकदृष्ट्या हां, आणि त्यासोबतच दोन निदेशक आमचे जे आहेत त्यांच्या पायांना दुखापत झाली आहे ह्या सगळ्या वादळामुळे.
दुखापत काही झाली का?
तर यासोबतच आमची थोडीशी छोटीशी विनंती होती की बा एक आर्थिकदृष्ट्या काही शासनाकडनं पंचनामा नाही,
पंचनामा झाला का? कुणी केला का कोणते?
तलाठ्यांना कळवलं सर.
आम्ही अहवाल याचा सादर केला होता संस्थेकडे. पूर्ण याची जी काही कालचं जे काही झालेलं आहे याची सगळ्याची सविस्तर माहिती आमच्या कार्यालयात दिलेली आहे. तर नाही, अजून तर सध्या काही केला नाही.
तलाठीने काही पंचनामा केला तलाठी?
म्हणजे अजून कोणी आलं नाही. आम्ही माहिती कळवलेली आहे. तर जसं काही येईल तर आम्ही ती पण प्रोसेस पूर्ण करूयात. फक्त एवढी एक मदत छोटीशी आमची विनंती होती की संस्थेच्या वतीने की काही आर्थिकदृष्ट्या मदत मिळाली तर विद्यार्थ्यांचं पुढील होणारं नुकसान आम्ही टाळू शकतो. कारण की आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचं म्हणजे प्रॅक्टिकल्स, थेअरी, लेक्चर्स कुठे घ्यावे हा आता खूप मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे.